दादा खरं तर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकून म्हणून मी याचं काम करायला टाईमच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं लगेच म्हणायचं मुळ मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना चोपडा सापच केला असतो टक्के सांगतो खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता नाही आम्ही म्हणतो दर्शनाला चालवत आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे निकाईच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही खोटं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा <laughs> आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चाटक्या नाही आहे तोंडापूर तालुक्यात गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आले की गाड्या आवरवर आता शिक्षण परेशान झालो होतं आम्ही सहा सात किलोमीटर वरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही येऊ हो। आणखी येणार पुढं नुसता आरक्षण देऊ नका मला कच का टाक तुम्हाला